जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Asia Cup 2025 जो आत्ताच संपन्न झाला, पार पडला, त्याच्याबद्दल महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत, जे एक्झामच्या दृष्टिकोनातून खूप इम्पॉर्टंट आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, Asia Cup 2025 महत्त्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे, एशिया कप 2025चे हे कितवे संस्करण होते, एडिशन होते? तर 9 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरपर्यंत एशिया कप होता आणि हे त्याचं 17वं संस्करण होतं विद्यार्थी मित्रांनो. ऑप्शन नंबर अ आपलं बरोबर उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आशिया कप 2025चे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर 2025मध्ये एशिया कप 2025चं जे आयोजन आहे ते कोणत्या देशामध्ये झालं होतं? तर हा झेंडा तुम्ही फ्लॅग बघू शकता, UAE, United state of इमिरात या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलं आणि जे फायनल आहे ते दुबई या मैदानावर खेळली गेली, दुबईच्या मैदानावर. त्यानंतरचा प्रश्न बघा, तिसरा प्रश्न, आशिया कप 2025ची सुरुवात कधीपासून झाली? तर 9 सप्टेंबर 2025पासून एशिया कप 2025ची सुरुवात झाली आहे. 9 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर, 28 सप्टेंबरला फायनल होती इंडिया आणि पाकिस्तान यांच्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, एशिया कप 2025मध्ये एकूण किती टीम्स सहभागी झाल्या होत्या? तर टोटल एशिया कप 2025मध्ये 8 टीमा होत्या, त्याच्यामधून 4 टीमा ह्या सुपर फोरमध्ये निघाल्या. ठीक आहे, सुपर फोरमध्ये 4 टीमा होत्या, टोटल 8 टीमा होत्या. तर बरं बघा, बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, 8 टीम्स. आता त्या 8 टीम्स कोणकोणत्या होत्या? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आशिया कप 2025मध्ये सहभागी झालेल्या टीम्स, तर बघा इंडिया, त्याच्यानंतर पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान, UAE, त्याच्यानंतर हाँगकाँग, चायना आणि ओमान अशा 8 टीम्स सहभागी झाल्या होत्या. त्याच्यापैकी बघा, भारत, पाकिस्तान, श्रीलंका आणि बांगलादेश या 4 टीमा सुपर फोरमध्ये पोचल्या. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, आशिया कप 2025मध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात किती वेळा सामना झाला? बघा, जेव्हापासनं एशिया कप 2025ची सुरुवात झाली, पहिली मॅच हे 14 सप्टेंबरला होती.
ठीक आहे, 14 सप्टेंबरला पहिली मॅच होती, इंडियाने जिंकली. तर आता वेळा एशिया कपमध्ये 3 वेळा भारत आणि पाकिस्तान हा आमने सामने आला आहे. तर आपलं बरोबर उत्तर आहे 3 वेळा. पहिली मॅच 14 सप्टेंबर, त्याच्यानंतर दुसरी मॅच 21 सप्टेंबर आणि तिसरी मॅच फायनल 28 सप्टेंबर. ओके, नंतरचा प्रश्न बघा, आशिया कप 2025चा फायनल सामना कोणकोणत्या टीमसोबत खेळला गेला? फायनल आताच सांगितलं मी, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये फायनल झाली. तर आपलं उत्तर बघा ऑप्शन नंबर क, Bharat versus Pakistan. Okay, next question बघा, आशिया कप 2025मध्ये फायनलमध्ये भारत वर्सेस पाकिस्तान किती वर्षांनी आमने सामने आले? आता बघा, खूप वर्षांनी भारत आणि पाकिस्तान फायनलमध्ये आमने सामने आले. तर हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, परीक्षेमध्ये हा प्रश्न बनू शकतो विद्यार्थी मित्रांनो. तर टोटल 41 वर्षानंतर, ऑप्शन नंबर अ, 41 वर्षानंतर भारत आणि पाकिस्तानचा फायनल मुकाबला झाला आहे. ओके, एशिया कप 2000 एशिया कपमध्ये. नंतरचा प्रश्न बघा, आशिया कप 2025 कोणत्या टीम्सने जिंकला? बघा, चॅम्पियन कोण बनला आहे 2025 एशिया कप? तर इंडिया, भारत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पीकमध्ये भारताने आतापर्यंत 9 वेळा एशिया कप जिंकलेला आहे. ओके, नंतरचा प्रश्न बघा, भारत आतापर्यंत किती वेळा आशिया कप विजेता बनला आहे? आताच सांगितलं 9 वेळा, 9 टाइम्स. ऑप्शन नंबर ड बरोबर उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आता इम्पॉर्टन्स पॉईंट आहे, आशिया कप भारत आतापर्यंत 9 वेळा आशिया कप विजेता जिंकलेला आहे किंवा बनलेला आहे. तर कोणकोणतं वर्ष आहे? वर्ष बघा 1984, त्याच्यानंतर 1988, नंतर 1991, नंतर 1995, 2010, त्यानंतर 2016, त्यानंतर 2018, नंतर 2023 आणि आत्ता यावर्षी 2025. असं टोटल 9 वेळा भारताने एशिया कप जिंकलेला आहे. नंतरचा प्रश्न बघा, आशिया कप 2025मध्ये उपविजेता रनरअप टीम कोणती बनली आहे? तर फायनल मुकाबला भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झाला होता, तर रनरअप देश कोणता बनला आहे, कोणती टीम बनली आहे? तर पाकिस्तान, ऑप्शन नंबर अ. नंतरचा प्रश्न बघा, आशिया कप 2025मध्ये प्लेयर ऑफ the match फायनलमध्ये, फायनल मुकाबल्यामध्ये कोणत्या खेळाडूला भेटला आहे किंवा बनला आहे, कोणता खेळाडू बनला आहे प्लेअर ऑफ the match? तर तिलक वर्मा. ठीक आहे, तिलक वर्माने फायनलमध्ये 53 बॉलमध्ये 69 रन बनविले आहे आणि भारताला जिंकवलं. त्यानंतरचा प्रश्न, एशिया कप 2025मध्ये प्लेअर ऑफ the tournament कोणता खेळाडू बनला? प्लेअर ऑफ the tournament, ठीक आहे, तर player of the tournament Abhishek Sharma. सर्वात जास्त रनसुद्धा अभिषेक शर्माने बनविले आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आशिया कप 2025मध्ये सर्वात जास्त रन्स, मोस्ट रन्स कोणत्या खेळाडूने बनविले आहे? तर बघा, सर्वात जास्त रन्स कोणी बनविले आहे एशिया कप 2025मध्ये? तर अभिषेक शर्मा. ठीक आहे, बघा त्याची details, most runs in Asia Cup 2025. तर पहिल्या नंबरवर आहे अभिषेक शर्मा, त्याने 7 इनिंग्समध्ये, 7 मॅचेसमध्ये टोटल 314 रन बनविले आहे. नंतर श्रीलंकेचा आहे पी निशांका, त्याने 6 इनिंगमध्ये, 6 मॅचेसमध्ये 261 रन बनविले आहे. आणि नंतर आहे तिसऱ्या नंबरवर साहिबजादा फरहान, जो की पाकिस्तानचा बॅट्समन आहे, त्याने 7 मॅचेसमध्ये 217 रन बनविले. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, आशिया कप 2025मध्ये सर्वात जास्त विकेट्स, मोस्ट विकेट्स कोणत्या खेळाडूने घेतल्या? आता सर्वात जास्त विकेट्स कोणत्या खेळाडूने घेतल्या आहे? तर पहिल्या नंबरवर आहे कुलदीप यादव. तुम्ही पिक्चरमध्ये बघू शकता, त्याने 7 इनिंग्समध्ये टोटल 17 विकेट्स घेतल्या आहे. दुसऱ्या नंबरवर आहे शाहीन शाह आफ्रिदी आणि तिसऱ्या नंबरवर आहे जुनेद सिद्दीकी. बघा, most wickets in Asia Cup 2025, Kuldeep Yadav India, 7 इनिंग्समध्ये 17 wickets. दुसऱ्या नंबरवर आहे शाहीन शाह आफ्रिदी, 7 इनिंग्समध्ये 10 विकेट्स. ओके, नंतरचा प्रश्न, एशिया कपचे आयोजन हर किती वर्षांनी होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर एशिया कप हर किती वर्षांनी आयोजित केला जातो? तर हर 2 वर्षांनी याचे आयोजन होते, ऑप्शन नंबर ब. नंतरचा प्रश्न बघा, 2 वर्षांनी होते आणि हर 4 वर्षांनी काय होते? तर वर्ल्ड कप होते. नंतर एशियन क्रिकेट काउन्सिलची स्थापना कधी झाली? महत्त्वाचं आहे. ACC, Asian cricket काउन्सिलची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 19 सप्टेंबर 1983मध्ये ACCची स्थापना झाली. नंतर बघा, डिसेंबर 2028मध्ये कशाची स्थापना झाली आहे? तर BCCI.
आणि त्याच्यानंतर 15 जून 1909ला कशाची स्थापना झाली आहे? तर ICC. हे तिन्ही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा, आशिया कप समिती एशियन क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष कोण आहे? बघा, प्रेझेंट अध्यक्ष कोण आहे हे खूप महत्त्वाचं आहे, याच्यावर प्रश्न येणार आहे, कारण जे अध्यक्ष आहे, प्रेसिडेंट आहे, त्यांच्या हातून एशिया जे भारतीय टीम्स आहे त्यांनी ट्रॉफी घेतलेली नाही, तर हा खूप चर्चेचा विषय आहे, तर एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. तर ACC cricket Asian cricket काउन्सिलचे अध्यक्ष कोण आहे? तर मोहसिन नकवी हे ACCचे अध्यक्ष आहे. त्याच्यानंतर BCCIचे अध्यक्ष कोण आहे आता नवीन? तर मिथुन मनहास हे BCCIचे अध्यक्ष आहे. 2024पासून हे झाले आहे अध्यक्ष, सॉरी 2025पासूनच झाले आहे. नंतर बघा, जय शहा हे ICCचे अध्यक्ष आहे. ओके, नंतरचा प्रश्न बघा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा शेवटचा प्रश्न होता, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.